अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा, जर आपल्याच घरातला एखादा व्यक्ती आपल्याला त्रास देत असेल, आपल्याच घरातला एखादा व्यक्ती सतत आपल्याशी भांडत असेल, आपल्याला टॉर्चर करत असेल, प्रत्येक गोष्टीत आपला अपमान करत असेल, काहीही कारण नसताना प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला कारणीभूत ठरवत असेल, आपल्याच घरातला एखादा व्यक्ती सतत आपल्याशी भांडत असेल, तर अशा व्यक्तीचा त्रास दूर करण्यासाठी, अशा व्यक्तीला आपल्या आयुष्यातून लांब ठेवण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, आज शनिवार आहे आणि शनिवारचा दिवस हा शत्रुबाधा, शत्रुपीडा, नकारात्मकता, बाधा, बाहेरील बाधा दूर करण्यासाठी बघा हा दिवस अत्यंत प्रभावी मानला जातो. असं म्हटलं जातं की शनिवारच्या दिवशी केलेला कुठलाच उपाय कधी खाली हात जात नाही, तर तो आपल्याला 100% लाभ देणारच असतो. आपल्यापैकी असंख्य लोक असे आहेत की ज्यांच्या घरामध्ये सतत भांडणं होतात, कलह होतात, वाद होतात. त्या प्रत्येक व्यक्तीने आता मी जो उपाय सांगणार आहे तो नक्की करा. मी एकूण तुम्हाला 2 उपाय सांगणार आहे. तुम्ही दोघांपैकी एक किंवा शक्य असेल तर दोनच्या दोनही उपाय केले तरीही चालतील. शनिवारी संध्याकाळी 6च्या पुढे रात्री 12च्या आत कुठल्याही वेळात तुम्ही हा जो उपाय मी आता सांगणार आहे तो करू शकता. सगळ्यात पहिले काय करायचं, आपल्या देवघरात छान दिवा लावायचा, तुपाचा तेलाचा कुठलाही दिवा लावून घ्यायचा. दिवा लावल्यानंतर आपल्या देवघराच्या समोर एक प्लेट ठेवायची. तुम्ही मातीचं भांडं ठेवलं तरीही चालेल. त्यामध्ये सगळ्यात पहिले 4 ते 5 कापराच्या वड्या ठेवायच्या आणि त्याच्यावरती एक चिमूटभर काळे तीळ ठेवायचे. कापरावरती एक चिमूटभर काळे तीळ ठेवायचे. आता कापूर पेटवायचा, प्रज्वलित करायचा. कापूर पेटल्यानंतर, कापूर प्रज्वलित झाल्यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये पिवळ्या रंगाची मोहरी घ्यायची आहे, पिवळी मोहरी. आणि ही पिवळी मोहरी तुम्हाला एक 5 मिनिटंभर तुम्हाला थोडी थोडी त्या कापरामध्ये पेटवायची, प्रज्वलित करायची आहे. कापूर संपत आला, अजून एखादी वडी टाका, अजून टाकत राहा. 5 मिनिटं तरी तुम्हाला ही पिवळी मोहरी त्या प्लेटमध्ये प्रज्वलित करायची आहे आणि प्रत्येक वेळी तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव घेत राहायचं आहे. समजा माझाच भाऊ आहे ज्याचं नाव राहुल आहे, जो मला प्रचंड त्रास देतो, सतत त्याचा त्रास मला होतो, माझा अपमान करतो, वाद घालतो, मला तुच्छ लेखतो किंवा सतत मला बोलतो, त्याला माझ्यापासून मला लांब करायचं आहे किंवा त्याला माझ्यापासून मला दूर करायचं आहे, तर काय करणार, <clears throat> चिमूटभर ही पिवळी मोहरी हातात घ्यायची, राहुल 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 राहुल, फक्त त्या व्यक्तीचं नाव म्हणत राहा आणि ही पिवळी मोहरी जी आहे ती त्या कापरासोबत पेटवत राहा. 5 मिनिटांनंतर जेवढी पिवळी मोहरी पेटेल, प्रज्वलित होईल, त्याची जी काही थोडी राख हॅश होईल ती तुम्हाला ही राख तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जायची आहे आणि घराच्या बाहेर तुम्हाला ही फेकायची, टाकून द्यायची. घरात येण्यापूर्वी पायावर स्वच्छ पाणी घ्यायचं, हात स्वच्छ धुवायचं आणि त्याच्यानंतर पुढचं जे काही आहे ते करा. हा उपाय तुम्ही कमीत कमी 1 महिनाभर म्हणजे 4 शनिवार केले, या शनिवारी पुढचे अजून 3 शनिवारी कंटिन्यू जर हा उपाय तुम्ही केला, त्या व्यक्तीचा त्रास जो आहे ना तो पूर्णपणे तुम्हाला कुठेतरी कमी जाणवेल. कितीही तुम्हाला त्रास देत असेल, कितीही तुम्हाला टार्गेट करत असेल, काहीही असो, ते कुठेतरी कमी झालं. आता पुढचा जो उपाय आहे त्यासाठी तुम्हाला लागणार आहे नारळ, ज्याला आपण श्रीफळ असे म्हणतो. एक नारळ घ्यायचा आहे, घरामध्ये ऑलरेडी असेल तोच नारळ घेतला तरीही चालेल. या नारळाच्या वरती त्या व्यक्तीचं नाव लिहायचं. कोळशाने किंवा काळ्या रंगाच्या पेनाने, मार्करने वगैरे त्या व्यक्तीचं नाव लिहायचं. नाव लिहिलेलं हा जो नारळ आहे तो नारळ आपल्या उजव्या हाताच्या तळव्यावर घ्यायचा, आपल्या उजव्या हाताच्या तळव्यावर घ्यायचा. त्याच्यानंतर त्या व्यक्तीचं नाव घेऊन जो मंत्र सांगते तो 21 वेळा म्हणायचा. ओम ह्रीम क्लीम. आता समजा त्या व्यक्तीचं नाव आहे सुहास. ओम ह्रीम क्लीम सुवास शत्रुनाशाय स्वाहा. ओम ह्रीम क्लीम सुहास शत्रुनाशाय स्वाहा. ओम ह्रीम क्लीम सुहास शत्रुनाशाय स्वाहा. ओम ह्रीम क्लीम राहुल शत्रुनाशाय स्वाहा. ओम ह्रीम क्लीम तृप्ती शत्रुनाशाय स्वाहा. ओम ह्रीम क्लीम रुचिता शत्रुनाशाय स्वाहा. ज्या व्यक्तीचं तुम्हाला नाव घ्यायचं त्या व्यक्तीचं नाव घेऊन 21 वेळा हा मंत्र म्हणायचा आणि अभिमंत्रित केलेला हा जो नारळ आहे त्या व्यक्तीच्या नावाचा तो त्या व्यक्तीच्या कुठल्या तरी वस्तूला स्पर्श करायचा. त्या व्यक्तीला स्पर्श करणं शक्य असेल तर त्याला करा, ज्या ठिकाणी तो झोपतो त्या ठिकाणी स्पर्श करा, त्याचे कपडे असतील, फोटो असेल तर तुम्ही त्याला स्पर्श केला तरीही चालेल. हा नारळ त्या व्यक्तीच्या कुठल्याही गोष्टीला स्पर्श करून घ्यायचा. काळ्या रंगाचं कापड घ्यायचं आणि त्या काळ्या रंगाच्या कापडामध्ये हा नारळ आता घट्ट बांधायचा. आता हा नारळ बांधल्यानंतर तुम्हाला तुमच्या घरात एखादी गुप्त जागा असेल, तुमचा माळा असेल, वरती काही ट्रॉलीज असतील, तुम्ही जर सिटीत राहत असाल, जुनं घर असेल तर माळे वगैरे असतात आपले, तिथे कुठेही हा जो नारळ आहे ना तो नारळ ठेवून द्यायचा. आता हा नारळ तुम्हाला कमीत कमी एक 1.25 महिना तरी गुप्त ठेवायचा आपल्या घरात. 1.25 महिना पूर्ण झाल्यानंतर तुमच्या घरात, तुमच्या कुटुंबात ज्या व्यक्तीचा तुम्हाला जो त्रास होणार होता किंवा जो त्रास होत होता तो कुठेतरी तुम्हाला आता कमी जाणवेल. त्या व्यक्तीने किती पण परेशान केलेलं असेल, त्या व्यक्तीने तुम्हाला किती पण म्हणजे त्रास देण्याचा प्रयत्न केलेला असेल, तो व्यक्ती पूर्णपणे शांत झालेला असेल. एक 1.25 महिन्यानंतर तो नारळ तिथून काढायचा. काढल्यानंतर तो नारळ आपल्या घराच्या बाहेर घेऊन जायचा. 1.25 महिन्यानंतर एकच लक्षात ठेवा, जेव्हा तो नारळ तुम्ही काढाल तेव्हा शनिवार असावा. 1.25 महिन्यानंतर शनिवार कधीही तो नारळ काढा, फक्त शनिवारी तो नारळ काढा, घराच्या बाहेर घेऊन जा आणि घराच्या बाहेर जाऊन तो नारळ फोडा.
फोडायचा तो नारळ, त्या नारळाचे जे 2 तुकडे तयार होतील ते दोनही नारळाचे तुकडे घराच्या बाहेर फेकून द्यायचे, टाकून द्यायचा तो नारळ, कारण तो नकारात्मकता दूर करणारा, शत्रूचा नाश करणारा नारळ आहे. त्यामुळे घराच्या बाहेर तो टाकून द्यायचा, फेकून द्यायचा आणि घरामध्ये येण्यापूर्वी स्वच्छ हातपाय धुवायचे. हा उपायसुद्धा तुम्ही वर्षातून म्हणजे एक 6-6 महिन्याच्या पिरियडमध्ये 2 वेळा करू शकता. बघा, सगळ्यांनाच माहिती आहे की नारळ जर नकारात्मकता दूर करण्यासाठी, नकारात्मकता शोषण्यासाठी, बाधा दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. जसा हा नारळाचा तुम्ही उतारा शनिवारी कराल आणि हा नारळ गुप्त कराल, त्या व्यक्तीला जेव्हा म्हणजे त्या व्यक्तीच्या वस्तूला तुम्ही जेव्हा तो स्पर्श कराल आणि जेव्हा मंत्रस्तोत्र म्हणून तुम्ही तो नारळ जेव्हा अभिमंत्रित कराल तेव्हा त्या नारळात सगळी निगेटिव्हिटी, नकारात्मकता सगळं काही शोषलं जाईल. आणि जसं तुम्ही तो नारळ घरामध्ये 1.25 महिना ठेवाल, तुमच्या घरात असणारी ती सगळी वाईट एनर्जी, वाईट शक्ती, सगळं नको असणारं त्यामध्ये शोषलं जाईल. आणि जेव्हा तो फेकून द्याल तेव्हा त्यासोबत तुमच्या घरातलं सगळं ते वाईट जे काही आहे ते बाहेर जाईल. हा सुद्धा खूप साधा सोपा उपाय आहे, कमी खर्चिक उपाय आहे, काहीच जास्त नाही आहे. दोनही उपाय बघा शत्रुबाधा दूर करणारे आहेत, नक्की करा. कुठला जो तुम्हाला पॉसिबल असेल तो करा. दोनही करायचे असेल तर तुम्ही दोनही केले तरीही चालतील. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.